श्री स्वामी समर्थ. पहा, आपण आपल्याकडे काही वस्तू ह्या विक्रीसाठी ठेवलेल्या आहेत. मग यामध्ये agarbatti असो, kapoor असो, भीमसेनी kapoor असो, तुम्हाला प्रत्येक वस्तू एम आर पीवर वीस टक्के ते पंचवीस टक्के डिस्काउंट दिला जाणार आहे. बघा, ह्या अगरबत्तीच्या बॉक्स वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये आहे. गुलाब, लोबान, कस्तुरी यावर पस्तीस रुपये एम आर पी आहे. तुम्हाला जर का ह्या agarbatti पाहिजे असतील तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन वर दिलेल्या नंबरला व्हॉट्सअप करू शकतात. याविषयीची माहिती पाहिजे असेल तरी देखील तुम्ही व्हॉट्सअप करू शकतात. त्यानंतर आपल्याकडे प्रीमियम क्वालिटीमध्ये dhoop आहे. पहा, गुलाब dhoop आहे, कस्तुरी dhoop आहे. याची एम आर पी पहा, यावर एम आर पी दिलेली आहे. तुम्हाला एम आर पीपेक्षा वीस टक्के डिस्काउंटमध्ये या वस्तू मिळणार आहे. यावर एटी फाय रुपीज दिलेले आहेत. तुम्हाला जो फ्लेवर पाहिजे असेल त्या फ्लेवरची तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. तुम्हाला प्राईस विचारायची असेल, तुम्हाला आणखीन व्हरायटी याच्यात फ्लेवर विचारायचे असतील, तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करून तुम्ही इन्क्वायरी करू शकतात. बघा, यामध्ये तुम्हाला तीन ते चार फ्लेवर मिळणार आहे. मोगरा देखील आहे. तुम्हाला जर का जास्त क्वांटिटी घ्यायची असेल, जसं की तीन, चार, पाच, सहा, तर तुम्हाला आणखीन डिस्काउंट दिला जाईल. बघा, आपल्याला dhoop कोण हा लागत असतो. आपण घरात पूजेला सकाळ संध्याकाळ dhoop कोण लावत असतो. बरेच जण agarbatti, बांबूची agarbatti न लावता dhoop लावत असतात आणि सण म्हटलं की आपल्याकडे dhoop आलाच. तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकतात. त्याचप्रमाणे मौली धागा आपल्याकडे देखील आहे. इतर वस्तूंबरोबर तुम्ही या छोट्या छोट्या वस्तू देखील ऑर्डर करू शकतात. आता यावर पंधरा रुपये एम आर पी आहे आणि रिटेलमध्ये तुम्हाला ह्या वस्तू एम आर पीलाच मिळतात, आपल्याकडे डिस्काउंट प्राईजमध्ये मिळणार आहे. त्यानंतर अष्टगंध आहे. अष्टगंध, ओला अष्टगंध आपल्याकडे आहे, केसरयुक्त अष्टगंध आहे, सुका अष्टगंध आहे. यावर देखील आपल्याला डिस्काउंट मिळणार आहे. त्यानंतर या पद्धतीची स्टीलची कापूरदाणी आपल्याकडे आहे, धूपदाणी आपल्याकडे आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. त्यानंतर बघा, ह्या प्रीमियम क्वालिटीमध्ये agarbatti आहे, गुरुमाऊली agarbatti. याच्यावर देखील प्राईस तुम्ही पाहू शकतात. तुम्हाला एम आर पी एम आर पीपेक्षा वीस टक्के डिस्काउंटमध्ये तुम्हाला ह्या वस्तू मिळणार आहे. यामध्ये रोज एक आहे, त्यानंतर मोगरा एक आहे, यानंतर बघा तीन ते चार प्रकार मी सध्या आणलेले आहेत. यामध्ये तुम्हाला आणखीन व्हरायटी बघायला मिळतील. पाहिजे असेल, इन्क्वायरी करायची असेल तर व्हॉट्स व्हॉट्सअपला मेसेज करा. त्यानंतर dhoop कोन बघा, माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असणारा गुलाब dhoop कोन तुम्ही अशा पद्धतीच्या एक किलोच्या, अर्धा किलोच्या पॅकिंगमध्ये सुद्धा ऑर्डर करू शकतात. भीमसेनी कापूर आणि हा कापूर ओरिजिनल कापूर आहे. बऱ्याच ठिकाणी डुप्लिकेट कापूस मिळतो, जाळल्यानंतर तो कागदासारखा उडतो, तर हा ओरिजिनल भीमसेनी कापूर आहे. तुम्ही एम आर पी बघा, वन सेवन्टी फाय पन्नास ग्रॅम डबीची एम आर पी दिलेली आहे. तुम्हाला वीस ते पंचवीस टक्के डिस्काउंट यावर देखील मिळणार आहे. तुम्ही जास्त क्वांटिटी घेतली तर तुम्हाला जास्त डिस्काउंट दिला जाईल. त्यानंतर लूज प्रीमियम agarbatti. आता agarbatti ही तुम्हाला जर का मोठ्या प्रमाणात लागत असेल, सारखं सारखं ऑर्डर करून घेणं शक्य नसेल तर तुम्ही या पद्धतीची agarbatti मागवू शकतात. ही अर्धा किलोची क्वांटिटी आहे. तुम्ही अर्धा किलो क्वांटिटी, एक पावशेर क्वांटिटी, दोनशे ग्रॅम क्वांटिटी मागवू शकतात आणि स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही याची प्राईस, डिटेल्स, माहिती, फ्लेवर कोणते कोणते विचारू शकतात. यानंतर आपल्याकडे dhoop कोन आहे. हा देखील प्रीमियम क्वालिटीचा आहे. यामध्ये एक साधी क्वालिटी येते, एक प्रीमियम क्वालिटी येते. तर हा dhoop कोन गुलाबमध्ये आहे, लोबानमध्ये आहे, त्याचप्रमाणे चंदनमध्ये आहे, कस्तुरीमध्ये आहे. तुम्हाला जो फ्लेवर पाहिजे असेल तो फ्लेवर तुम्ही मागवू शकतात. त्याचप्रमाणे बघा, यात साधा धूपकोन येतो आणि हा प्रीमियम क्वालिटीचा आहे. एक नंबर क्वालिटीचा धूपकोन आहे. तुम्ही नक्कीच ऑर्डर करा आणि एकदा वापरून बघा. डिस्काउंट प्राईजमध्ये तुम्हाला ह्या वस्तू मिळत आहे. त्याचप्रमाणे तुम्ही इतर वस्तू देखील ऑर्डर करू शकतात. धन्यवाद.